सगळ्यात जास्त कमेंट तर तेच असत की आम्ही अगोदर बोला होतो ब्लॉगमध्ये, कमेंट असतलेच, कारण आत्या येऊचा होता, आत्या येऊचा होता, आत्या येऊचा होता.
आता
आणि अजून एक गोष्ट म्हणजे जत्रेक गेलो तेव्हा दिव्या पण दिसाक नाही होता.
आम्ही पण वाट बघत होतो.
दिव्या पुढ्यातच विचारते, दिव्या जत्रेक किती येऊक नाही?
हा.
कसे काय मंडळी, welcome back to our new blog. मंडळी आजचो ब्लॉग तर स्टार्ट झालेलो असा, पण लाईट आमची गेलेली असा. आई सरा ही बघा
<laughs> फोनवर <laughs>
फोनवर फोनवर. आणि दिव्या या साईडीक बसलेला असा.
काम करते.
दिव्याचा नाश्त्याचं काम चाललेला. दिव्या आता तार लागता का नाही? ह्या फुला झाला मग.
ना. एकच दिवस तर हैराण झाला.
<laughs> कमेंट होती दुसऱ्या दिवशी, सुरुवातीक नाही, नंतर जरा त्रास जाता मला.
काय आता त्याका काय नाही, एकच दिवस त्रास झाला, बाकी काय नाही.
एकच दिवस झाला, शेवटी फुलाच असतात ती तारेची ना दुखता.
सवय जाऊची लागतं ना. अचानक आपल्या साधो काटो एक दातात अडकलो तर दुखता ना, म्हणजे दातार लावलेली असते.
आणि लाईट अचानकच गेली आणि सगळ्यांचीच गेली हा.
सब पुरीच्या पुरी गेली, रस्त्याची नाही येतली लाईट. आणि आज आमच्या देवा सप्तो त्याच्यामुळे लाईट असतली, येते करून घेतले, ते करून घेतले.
येस, जत्रा झाली का लगेच आमचं सप्ताह असता, करून घेतले.
तर आता काय करूया, दूध आणू पाठव.
गडबड अशी झाली. हा अरे आई बोला का आणि लाईट गेली.
हे बाई लाईट येतली. बाबू काय जाऊन दूध घेऊन यायचं
बाबा आतमध्ये, बाबू दूध घेऊन ये.
बऱ्याच मध्ये माझी आधी गाडी जाऊन झाली.
हा
झाली बारको होय
कडे आता आली.
ते काढ घेऊन ये.
तुला खंय जातलो कुसा सगळी लावन येतलो घरा.
चाय ठेवूक नाही तुम्ही.
नाही दूध नाही, दूध आणू सांगते.
दूध हाडूंक जाता ना.
बाबू जाता.
हे जा रे पटकन.
सोनू दूध घेऊन ये,
बाबू
जाऊन ये पटकन. ते सात घर
चाय नाही तर मजा येऊची नाही.
ये हय ये. ए
त्याका म्हणते भराडा जोया, भराड दिल्ला आणि कोंबडी.
हय ये ये
कोंबड्यांका राखी. सकाळी आम्ही बियाला आमकडला नेलोच कोणी.
<laughs> सकाळी आई सगळ्या शोधता, बाहेर खालच्या घराकडे गेली, पाठीमागे गेली.
ये
रस्त्यावर बघलं मी, वाटलं कोणतरी उचलून नेलं त्याका सकाळी, कारण गाडी भरपूर जायत असतात ना सकाळी, समजणार नाही कोणी तर.
हय ये
आई टेन्शनात दिली आणि सगळ्यांका बडबडा होती. दिव्याक मी तर उठाकत नाही होते, दिव्याक जास्त बडबडली सगळ्यात.
हय ये ये.
दरवाजा उघडून ठेवून गेला
दार बंद करू गेला नाही तुका.
घरातच तो घरातच झोपलेलो तो.
कोण.
मी आई सांगलेले गावतरूनच बघ.
हा
ए
गावलो खय आई?
चल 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 चल.
हा कपाटाखाली नंतर हळूहळू येता कपाटाखाली.
हा हा हा
हय हय
<laughs>
ए चल ये ये ये.
हय ये ए.
मगाशी दीक्षा नेली, जाम भिलो.
किरो.
तेका वाटता तो चालाकच आहे एकदम.
बघ नसतरी पोरगी रे.
बारकी पोरगी इल्ली मगाशी दोघा तिघा जण बघू तेका भियाला. मी दाखव गेलं तर हाताक चावाक लागलो.
मंडळी 2-3 मुलं येलेली छोटी बघूक ते का रस्त्यावरनं जाताना, तर आई धरून घेऊन येली तडेसून. आणल्यानंतर त्यांका खूप जणांका बघितले आणि आईच्या हाताक चावलो आणि आतमधल्या रूममध्ये जाऊन लपन रवलो, पळालो तिकडे त्या साईडीक भियालो.
भियालो तो. बनी पण भियाक लागलो ना.
तसं नाही, अचानक येल्यानंतर त्यांका पण सवय नाही, सो भियालो. एका वाटलं पिशवी धरून घेऊन जातात की काय.
बाकी बियाणं नाही तो अख्खा दिवस बाहेरच असतं. आणि सगळ्यांचा मोठा प्रश्न, आत्या येऊक नाही, आत्या दिसाक नाही.
हा, सगळ्यात जास्त कमेंट तर तेच असत की आम्ही अगोदर बोला होतो ब्लॉगमध्ये, कमेंट असतलेच कारण आत्या येऊचा होता, आत्या येऊचा होता, आत्या येऊचा होता.
आत्या
आणि अजून एक गोष्ट म्हणजे जत्रेक गेलो तेव्हा दिव्या पण दिसाक नाही होता.
आम्ही पण वाट बघत होतो.
दिव्या पुढ्यातच विचारते, दिव्या जत्रेक किती येऊक नाही कधी?
हा, इलेलं आहे मी. पालखी सुरू झाल्या आधी.
तर मंडळी दिव्या
आमच्याबरोबर येऊक नाही होता.
नाही, तुमच्या पण आम्ही नंतर इलेलो आहे.
आमच्यासोबत येऊक नाही होता,
मैत्रीण इल्लेली मनांचा घराकडे थांबलो.
दिव्याची कामावरची मैत्रीण इल्लेली, त्याच्यामुळे. किती वेळ थांबलात तुम्ही
आम्ही तासभर, 1:30 वाजता आम्ही घरा गेलो.
पालखी झाल्यानंतर?
हो, पप्पा, मी आणि
आम्ही तिघा होता.
हां, पप्पा आणि ते एकत्र इल्ले आणि आत्याचो मुलगो इल्लेलो.
हा, मिलिंद इल्लेलो. आणि आत्या काय झालं आमका पण माहिती नाही, कळाक नाही काय, कारण आत्याकडे रेंज नसता, त्यांच्याकडे थोडे फोन बिन काय लागत नाही. जेव्हा ती सड्यार येतली तेव्हा फोन लागतले. तर झालं विषय काय, आम्ही 3 वाजल्यापासून आत्याक फोन लायतो, आत्याचो 8 वाजेपर्यंत फोन लागना. आणि नंतर मिलिंद दिलो, त्याका पण कळाक नाही काय आत्या येऊक नाही कित्याक, कारण त्याका वाटलं आत्या इलेला असताना. मग दुसऱ्या दिवशी कळला काय, ते ताईची नणंद येवची होती, मुंबईसून इलेली, तर ती येवची होती. तर मिलिंद बोललो ती येतली म्हणान आत्या येऊक नसतला, कारण आजी एकटीच असता. मग आजी ती 4-5 जण होते, आत्या आजी एक तितक्या जणांचा जमाचा नाही करू. आता बघ उद्या येईल तर मिलिंदाक सांगले उद्या सप्त्याचं कालवा उद्या घेऊन ये, नाही तर तर इला कदाचित तर उद्या येईल.
येस, येऊ शकता. आणि आमचो सप्तो 1.5 दिवसाचो असता, त्याच्यामुळे उद्या येऊची शक्यता हा येयला तर आत्या.
आणि काय जणांचा कसं असता, नंदे इले काय राग येता आमका, आत्या नाही इला काय राग येता.
आम्ही तर वाट बघित असतो की आत्या कधी येताला आणि घर भरलाला वाटतला आणि असं मजा वाटतं, कारण आता पहिला
मग आत्या जर नाही इला संध्याकाळ तर एक 7 पर्यंत आम्ही वाट बघत असतो. 7 गेले काय मग असं वाटतं काय योग नाही की ते आत्या घेऊच नसतं, आत्या योग बघणार.
आता कामाय भरपूर असतात, शेतीची वगैरे कामं भरपूर असतात, त्यांचं घर एकदम सकल भागात हा आणि परत वरती तर चढाव उतार सारख्या काम भरपूर,
मग चिडचिड जातं काय योग नाही की ते. आणि आत्या गाडीची सोय नाही. पहिली गोष्ट म्हणजे काय, ते वरती सड्यावर इल्याशिवाय एसटी नाही, त्यांच्याकडे तशी गाड्यांची सोय नसल्यामुळे तर असं एकटा किती वाजता उठाने येऊ शकणार नाही.
त्याच्यामुळे आत्याची वाट आम्ही असे आठवणीत बघित असतो. आत्या यायला काय एकदम भारी वाटतं घराकडे, त्याच्यामुळे हा एकटीच.
आणि एकटाच आहे त्याच्यामुळे आणि कोणच नाही येणार आमच्याकडे आता एकटाच. तरी यंदा आम्ही माका वाटतं 5-6 वेळा तरी आत्याकडे गेलो, नाहीतर आम्ही पण अशी तेव्हा काय जास्त जाऊ मिळाना, कारण गाडी नाही होते. ही सगळी गेलो तर मग ही लहान होती, जातो लोक अशी. आता कसं 2-3 गाडी आहेत, रिक्षेने आम्ही 5 जण जाऊ शकतो, मोटरसायकल नेलं तर 2 मोटरसायकल नेऊ शकतो, असं झालं.
आणि महत्वाचं म्हणजे पहिले आम्हीच वर्षात ना किंवा 2-3 वर्षात ना एकदा जाव, ते अंदाज आम्ही 4-5 वेळा जाऊन इल्लेले असो, खूप वेळा गेलो.
खूप वेळा गेलो यंदा.
तर आता गाडयांमुळे तापण प्रमाण वाढलेला आणि बरं झाला की जाऊक मिळता, गाडी असल्यामुळे तापण चांगला झालेला आणि पहिल्यापेक्षा आता जास्त वेळा जाऊक येता आणि काय अडलं तरी पण लगेच जाऊक शकतो ना. तर पहिला असा नाही होता, पहिला 3-4 वर्षात ना एकदा जावा आत्याकडे असा होय.
म्हणजे वर्षात ना एकदा गेलो तर, नाही तर 2 वर्षांनी असे. पण
यंदा का तुम्ही बघितलात आत्याकडे आम्ही खूप वेळा गेलो, कमेंट पण होते भरपूर जणांचे, आजूबाजूचे शेजाऱ्यांचे सुद्धा, फेसबुकवरती यूट्यूबवरती कुठे पण बघत असशात तुम्ही.
आजी आणूच आमका आमच्याकडे.
हां, आजी पहिले आमच्याकडे ये सारखी, पण आता आजी हल्ली येऊक नाही.
आता थंडी सुरू झाली.
तर आता आजी अनुचा आत्या बघूया कधी सांगता, आजी एक घेऊन जावा त्याच्यानंतर.
आता आम्ही दिवाळीत आणूचा होता, पण आत्याची भात कापणे, मग आत्या बोलला नको. आणि आता काय आला जास्त थंडीतही आणू भीती वाटतं काय, कसं तिका थंडी सोसा होई तितकी. तर आता माहित नाही, आता थंडी कमी झाली काय मिलिंदाक सांग बाई घेऊन ये.
तच
आजी अजून बाईकवर बसता, <laughs> बाईकवरनं प्रवास करता ते.
येस, येतली लवकरच, मजा येतली. आजी येली काय, आम्ही लहान असताना आजी आहे तेव्हा आमका सांभाळले ना आजीन, आणि आता आमका असं वाटता की तेव्हा हां
आणून कसं आजी एक आता म्हणजे कठीण परिस्थितीत आजी होती आमच्या, ती आजी होती आमका, तिनं साथ दिल्या बऱ्यापैकी. आणि आता असं वाटतं काय दिवस इतके चांगले होत तर तिका आमका आणूक मिळणार नाही. कारण आता आत्या पण एकटाच असता आणि आत्या कामाक जाता तर आजी घराकडला थोडा सांभाळता, नाही तर मग आत्याचं सगळं गोंधळ होता. तरी पण आत्या बोलला पाठवते म्हणून, बघू आता कधी.
लवकरच आजी आणि असं लवकरच. आणि बाबू
सोनू जा चाय आण जा, हा, चाय नाही दूध आण जा, पप्पा देवळात जाता परत.
जा,
<laughs> चाय नाही दूध घेऊन ये जा.
चाय पाच चाय.
<laughs> जाता नितीनकडे कितली घेऊन जा. काय रे 5 चाय देवळात जा.
पप्पा काय चालले? पप्पा चालले.
थांब ना 2 मिनिटं, दूध आणता.
मध्ये करून ठेवले 10 मिनिटं थांबते येतो.
तू मग 8 साडेआठ वाजल्याशिवाय कसं जाणार नाही.
येतो लवकर थांबते
तोंडात काय टाकून जा, नाही तर साखर तरी टाक.
थोडा थांबी आणि
तू चाय तुझं ठेवला काही?
पण हाणून नाही मग कडान जाता गॅस सारखा.
बाबू जा.
मी नाही नाही
दिव्या किती वया कितली
चालेल कितली
माग घंटा वाटतं
ना बाटली घेऊन जा,
बॉटल बॉटल.
बॉटल असतंय. मी नाही आता नाही
गळ्यात बांध.
पिशवी दे रे का पिशवी दे.
<laughs> रशी घालणे गळ्यात बांध. केजा पाठी बसा नाही तर तो टाकीत आणतलो काहीतरी.
मी नाही घ्याय, मग कंटाळा येतं आता.
नुसतं गाडीवर ना आतलं जा.
मग दादाकच थांबायचं.
काय देऊ
हेंका अर्धा तास जाऊन बसला बा.
चावी?
अगं वाऱ्यावर फिराने देऊया का, असा कंटाळा येतोस कामार सुंदर ताज थंडगार वाऱ्यावरती मस्त जरा फिरलंस का झाला.
मी आत्ताच घराकडे गेलोय.
मीच जाते, जाऊ मी.
जते ते काय काय खाल्लं देऊया. मोठी गोष्ट काय माहिती, आमच्याकडे ते योग नाही त्याचं तुका नुकसान झालेलं मोठा.
तसं मी जास्त काय खाऊ नाही, मी नूडल्स आणून खाल्लो घराकडे.
अरे ती नूडल्स आणून खाल्याने.
Omkar अर्ध्या गाडी लावून लाव.
हा
ह्यो फडको घाल, पायाकडे फडको टाक आणि वर पाय ठेव.
हा गाडी धुतलेली आहे मंडळी आपणाक फक्त आणून आतमध्ये लावची आहे. सध्या थंडी खूप हा, बाहेर जाऊ पण शकणार नाही अशी थंडी आहे.
पाय आणि आता दव पडतो सगळं ऐकलं.
लावते लावते.
चावी असतली वर बघ आणि दव सगळं पडतो.
पप्पा चालले देवळात.
हे काय घेऊन जा बारक्याक. <laughs> पुढच्या पाकिटात टाकून नाही पळालो घरात.
काय गेलो? ए जा मरे बाहेर जा.
मित्र नाही थंय.
एक नंबरचा भित्र.
भजी करू होय.
भजी मंचुरियन करूया त्याच्यापेक्षा भजी करू सर.
कोबी आणू होय उद्या.
मंचुरियन करू बरे मस्त.
माहिता काय ग 77 माझो नंबर कसो काय मोबाईलचो?
आगी ते ह्या
सबस्क्रिप्शन
ZEE5 ता.
ZEE5 घेतलेला.
आता डाउनलोड केले.
ZEE5चं सबस्क्रिप्शन असताला दिसत ना.
किती उगा
नाही.
फ्री हा.
सिरियल आणि दिसतात ना.
लॉग इन विथ काय माहित नाही आम्हाला दिसता.
हे काय?
कसले मराठी दिसतले.
तेच बघतो.
आणि अजून एक कमेंट होती ती म्हणजे टीव्हीचा आवाज चालू असा तर कॉपीराईट बसतलो म्हणून, तर त्याचो कॉपीराईट नाही बसना. म्हाका वाटता तुम्ही दाखवू शकणार नाही वाटता व्हिडिओ चालू असा तो, आणि लाईव्ह असला तर कदाचित दाखवता नाही असा असा. मी तर काय आम्ही त्याची काय माहिती जास्त घेऊक नाही, पण जे गाणी वाजतात मंदिरांमध्ये वगैरे पाठी बॅकग्राऊंडमध्ये मोबाईलचा जरी गाणं वाजला कंटिन्यू तरी पण कॉपीराईट बसता. म्हाका अनुभव इल्लेले त्याच्यावर ना सांगते, म्हणजे कोण यूट्यूब वगैरे करत असतात कोणाक माहिती नसत तर त्या सांगते. पण टीव्हीच्या आवाजाचो तर अजूनपर्यंत कधी कॉपीराईट बसाक नाही हा.
आता आपल्या चाय पिवची हा. चाय करूक जातय बाबू लोक आपण चाय पिऊया मस्तपैकी आता.
मस्त पैकी.
तोपर्यंत पप्पा येता काय बघूया.
येस, पप्पांका उशिराच जायत तसं योग.
चल.
आणि इकडे दिव्यान तसं दुसरं चॅनल काय
पिक्चर ह्याच्यात नाही.
बघीरा काय लायला.
बघी राहतो नवीन हा ना, हिंदीत नाही हा, लँग्वेज वेगळी आहे.
पण ह्या नाही ना. दोन खूप पिक्चर काल बघितले पण ते ह्याच्यात नाही, हिंदीत नाही.
लाव तरी बघ एक. आपण तोपर्यंत नेटफ्लिक्सचा आनंद घेऊया. नेटफ्लिक्सला मंडळी मंजूर नाही, त्याच्यामुळे आपली लाईट गेली परत एकदा. येत थोड्या वेळात. लाईटीचा काय माहीत नाही, पण चाय तरी येत तसं. काय दिव्या ती करतो काय आई?
नाही.
लाईट पण मंडळी इल्लेली असा परत एकदा 5-1 मिनिटात लाईट इली आणि आपली चाय पण रेडी झालेली आहे. पण त्याच्या अगोदर आपण काय करूया, रिक्षा बाहेर असं पप्पाने आतमध्ये लावूक सांगितलेली, तर रिक्षा आणूया आणि आतमध्ये लावूया. पप्पा येऊच्या आधी, नाही तो ओरडतले. चलो चावी खराब होता का म्हणे फक्त खाली काय पायाला ठेवूया असं धूळ बघा.
तसं टायमिंग बऱ्यापैकी आहे गाडयेचो, विदाउट एक्सेलरेट. म्हणजे झोपलो, थंडी काढता. दुसरं बघ, दोघांनी पण जागा धरल्या, यांनी पण आणि त्यांनी पण.
थंडी आहे ना.
थंडी लागता, पण तो बाहेरच झोपता तरी पण.
ए चाय नको ना.
मनीषा अंगावर केस जरा जास्त
हो बघ, एकदम गाढ झोपलो बघ. खेळता खेळता आणि गाढ झोपता एकदम.
झोपान दे.
चाय सोबत काय? पोळी. ओ
या काय रे बिस्किट आणि
पोळी आणि चहा.
एकदा करा आणि चारदा खावा.
आम्ही वेस्ट अजिबात जाऊ देणार नाही काय, जेवढा जमता तेवढा खायचा.
खायचा.
<laughs> येवा मस्त चाय आणि
त्या पिशवीत बंगाली खाजा आणि खाता तो त्या खाजाच्या पिशवीत
आपण याचा आनंद घेऊया. खाजा मी आमच्या जत्रेतला खाऊनच बघू नाही बाई,
खावा. एक एक पाकिट घेऊन येतो त्यातला.
बघूया टेस्ट करून. काहीतरी पिऊन झाली आमची. आणि खाजा आमच्या जत्रेतला असा, बाकी आम्ही अजिबात फोडूक नाही होते. आता चायच गोड झाली तर म्हटलं आता खाजा नको.
या खाताला
आता रावानी
सगळा खाजा आहे बघा. देवचाच हा.
देवचा रावला,
अजून अनाचा आणि देवचा, मावशीकडे देवचा, आजोबांकडे दिला.
आजोबांका दिलं,
घेताना 100 जणांका देवचा म्हणा सांगते रे. आता देवचा कोणाक त्याचं पत्तत नाही.
आनाच्या भावाजींका देवचा
हा अनाकडं पप्पा सांगलेले 2 पाकिटा गाडीत ठेवूनच दे म्हणजे.
दिसले तर देव.
हा अनाकडे देव एक फोडू आमचा
आनाकडे का उद्या देऊ शकते पुढे गेले तर.
एक फोडू नाही तर साखरेचा मावशी ठेवलं.
आमच्या जत्रेचा खाजा सगळेजण विचारते, खाजा खाय खाजा खाय, आमका खाजा नाही. तर ह्या बघा, आम्ही पण अजून आमच्या जत्रेचा फोडूक नाही हो.
आम्ही खालो काय तुमका पावला.
<laughs> पावण्यापेक्षा सांगणं महत्वाचा, पुढे करूच्या पेक्षा आधी विचारणं महत्वाचा.
माणूस काय विचारू शकता काय काही? आपुलकीचा एक शब्द हा, विचारला तितक्यात राहता मग. येवा खाजा.
ह्या सगळ्यांका जरा आमच्याकडनं.
म्हणून क्षेत्राचा खादा यावा.
अख्ख्या पाकिटच देते.
<laughs> या मंडई.
इल्ल्यार कोण कोणशी भेटले असते तर दिलं असतं. नाही हरकत नाही. मिळाले तसे बऱ्यापैकी. दिव्या आता फोडल्याला कोण खाताला बाबू? आता काय पोपटाक देऊ खायला.
यावा मस्त खाजा एन्जॉय करूया.
बरा कुरकुरे.